हलो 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 सुस्वागतम स्वागतम माझे तमाम रचिक बंधू भगिनी ना माझ्या दुसऱ्या बारीचा शाहीर मानाचा मुद्रा करतो राकेश बुवा गांडीव धनुष्याचा विषय बोलण्यात भरपूर आहे पण आम्ही पुरुषाची बाजू मांडत असताना जर बुवा डबल मिनिंग मध्ये जर मी बोललो तरी कोकणची लोककला आहे ती जोपासायला घेतली मी नाहीतर बुवा फाडून काढी मला सांगायचं नाही ते तुम्ही बाईची बाजू मांडणार मला माहिती आहे म्हणून काही काही म्हणतात की दोन दोन बायका कृष्णाच्या आम्ही जर त्याचं विश्लेषण केलं ना तर हा लेडीज वर राहणार नाही हे पहिलं लक्षात घ्या आणि जे गीत गीता भागवत पुराण जे त्यातलं आपण गायित करतो ते लोकांपर्यंत पोचलं पाहिजे म्हणून बुवा त्या अर्जुनानं गांडीव धनुष्य मारला हे लक्षात घ्या फक् फाड फाड बोलायचं म्हणजे फाडायचं तेवढं व सोडा भाले भाले की फाडून सोडली मी आता कमी केलं ते लक्षात घ्या बारीला सुरुवात करतोय रे मग पेटवणार आहे बघा शहीर म्हणून गेले मी म्हणलं बुवा की ढोक बुवा म्हणतात आम्ही नाही वरकत आमचा तांडाय बुवा चकतायस तू आजच्या बागीचा बोलू बाय मी जर बोललो ना बुवा आजच्या बागीचा तू चपटा त्याला बाईची बाजू मांडताय तुम्हीच म्हणताय बापिया पुरुष असा सडकून लागेल ना बुवा तुला कळलं काय त्यानंतर गोवा म्हणतात की गेलेली बाप होणार नाही म्हणे तुला तुझं काय होत आहे माझ्या चार फिरवी इंद्राचा विषय म्हणे इंद्रिती बोगल गुवा माहितीये का तुला इस्त म्हणून बोलायचं म्हणून काय म्हणतोय बघा बैल म्हणे बसून अरे ठेवलं एव बैल हा खाती बसेला आणि या राजेश बुवाच्या खालून नागर भुसेला बरोबर आहे ना बैल बसला ना बुवा नंदीची जो नंदी आहे शंकराला बुवा ऐकलं ना <laughs> शंकराला नंदी ऐकलं नाही <laughs> बैल बसला तरी बो असा नागर घुसवीन आणि अशी भेट पाडून देवीन ना अंत नाही लागणार कुरुक्षेत्रात नागर फिरवला होता तिथला विषय आहे आणि मला सांगायचं ना बोवा मग झुलतो पुरा पोत हे मला सांगायचं नाही मी सोडून दिलंय ते नाही तर लोकांना माहिती आहे बघितलेलं आहे कार्यक्रम मी काय करतो ते वाजवून जातो कामे घेऊया धन्यवाद शाहीर म्हणून गेले त्या आयोजकांनी आजचा कार्यक्रम ठेवला काहीतरी प्रेक्षकांचं मनोरंजन गोवा शिंगलबारी असं शाहीर म्हणतात पहिली बारी बारीक साजरी केली डोळ्यांचं बोवा डबल मिळून जातो तर हा लेडीज वर्ग काय या ठिकाणी अजून काय प्रेमाचं दिलं की लोकांना म्हणतात प्रेमाचं घेतो डबल मिळत की म्हणतात शिंगणपुवा चा आवड करतो त्यांना लागायचं तरी कसं तुम्ही सांगा त्या पद्धतीत बारी करतो गोवा पहिल्या बारीत सांगा की जीवन गोवा तुम्ही कार्यक्रम चालू म्हणजे माझी बारी सादर करत असताना तुमचे जो यांची माझी अजून एक बारी आहे सर त्या बारीत ओपन चॅलेंज करून सांगा की जीवन तुमच्या पद्धतीने तुम्ही बारीक करा तशी बारीक ठेवतो पुढे ते बघा रडाच गोवा अरे विचार करून पत्ता अरे त्या साई नीका वेळा त्या साई नाही का वेडा अरे हो न दे हराडा अ राजेश हो ने हराडाडाऊ या घोडा

सोडून कर जरा तोरे वार विषय बघा बोवा ओहा सोडून कर जरा तोरे वार अरे ते जरा तानून वा ते तो या तानून या चारे गाणीवर ते तो या चारी या चारे गजल